MaharashtraLokNews channel.
पैठण श्रीसंत एकनाथमहाराज सेवाभावी संस्थाने हाती घेतला गोदावरी नदी साफसफाई करण्याचा उपक्रम. MaharashtraLokNews channel network Paithan प्रतिनिधी रामनाथ गोरडे पाटील. पैठण. संपूर्ण राज्यात दक्षिण काशी म्हणून पैठण येथील श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिर, नाथ मंदिर परिसर, श्री संत जगद्गुरू ज्ञानेश्वर माऊली जन्मस्थळ आपेगाव पवित्र गोदावरी नदीच्या काठावर करोडो रुपये खर्च बांधकामासाठी शासनाने खर्च केले. आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी, नाथषष्ठीसाठी राज्यातील व राज्याबाहेरील लाखोंच्या संख्येने व दररोज हजारो वारकरी भाविक नाथचरणी जगद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराज जन्मभूमी आपेगाव येथे दर्शनासाठी दररोज भाविकांची वर्दळ असते. त्याचप्रमाणे पैठण नगरीत दररोज दक्षिण काशी शेकडो दशक्रियाविधी कार्यक्रम होतात. त्यामुळे पवित्र गोदावरी नदी पात्रात दशक्रियाचे कपडे, घाण व इतर साहित्यामुळे पवित्र गोदावरी नदी दूषित होऊ नये म्हणून गोदापात्रातील साफसफाई पैठण येथील श्री संत एकनाथ महाराज सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष संगीताताई खंडागळे, दुर्गाताई शहाणे, लताबाई कुमावत, विमलताई साळवे, चंदाताई अक्का, पिंटूताई खारगे, गीताबाई खंडागळे, सचिव विठ्ठलराव गोरडे मामा यांच्या मार्गदर्शनाखाली सलग 3 वर्षापासून पवित्र गोदावरी नदीचा श्वास मोकळा करण्याचा प्रयत्न करीत आहेत.
संगीता रुक्मिणी खंडागळे.
बरं, राहणार कुठले आपण?
राहणार नवीन कौसम, पैठण.
सामाजिक कामाचा लढा केव्हापासून आहे?
जवळजवळ 2008 पासून.
बरं, संत एकनाथ गोदावरी सेवाभावी संस्था आपण रजिस्ट्रेशन कधी केलं?
2016 मध्ये केलं.
त्याच्यापासून उपक्रम काय काय घेतला गंगेमध्ये?
त्याच्यानंतर गंगेमध्ये काचा उचलायच्या आणि लोकांनी घाण गुण आणून टाकलेली, कपडे सोडलेले, हे सगळं एकत्र काढून उचलायचं आणि बाहेर एका ठिकाणी टाकायचं. गंज करायची मोठे मोठे. आणि गंज केल्याच्या नंतर ते पहिल्या वेळेस आम्हाला नगरपालिकेचा ट्रॅक्टर देत होते. नगरपालिकेचा ट्रॅक्टर देत होते आम्हाला ते गंज बिंज उचलायला. आणि मग त्यावेळेस आम्ही ते गंज उचलून ते टाकायचे, ते नगरपालिकेला नेऊन कुठं तरी टाकायचे. असं हे मी पहिलं 2-3 वर्ष पूर्ण केलं. 16 पासून केलं, 16, 17, 18 पर्यंत.
बरं, हा कार्यक्रम किती दिवस कधी कधी करता?
हे कार्यक्रम आम्हाला पहिलं काही त्याचं बेनिफिटच नसं, आम्ही उगाच जाऊन सेवा करायचो.
नाही नाही, सध्या तुम्ही किती महिला आहे त्याच्यामध्ये?
आम्ही महिला आता पहिल्या 21 होतो. आता त्याच्यानंतर त्या महिला गळाल्या, फुकट करून सेवा करायची म्हणून. मग त्याच्यानंतर आता 7 महिला आहेत आम्ही, आणि 7 महिला आम्ही जाऊन 2 घंटे 3 घंटे वेळ देतो.
बरं, प्रत्येक महिन्याला करता का कधी करता?
आता हे कसं आहे, आमच्या घरचे वारल्यापासून मी 3 वर्षामध्ये स्टॉप मारला. आणि